श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण आज बोलणार आहोत त्या राशीबद्दल जी जगाला न्याय, संतुलन आणि सौंदर्यप्रिय स्वभावाने वेगळे ठरवते. होय मित्रांनो, तुम्ही आहात कुंभ राशीचे जातक. आजवर तुम्ही आयुष्यातील प्रत्येक लहान मोठ्या गोष्टीमध्ये समतोल साधण्याचा प्रयत्न केला, पण आता आता या समतोलाचा धागा एका अविश्वसनीय आणि उत्कंठावर्धक बदलाच्या वाळवंटीत सापडणार आहे. म्हणजे तुमच्यासोबत अकल्पित अशा पाच घटना घडणार आहेत. कारण दसरा दोन तारखेला आहे आणि या विजयाचा तो पावन उत्सव जो वाईटावर चांगल्याचा, अंधारावर प्रकाशाचा आणि संघर्षावर यशाचा विजय घोषित करतो. पण तुम्हाला माहीत आहे का, या विजयाच्या मुहूर्तावर तुमच्या नशिबाचे जुने नियम मोडून पडणार आहेत आणि तुमचा प्रवास सुरू होईल एका अज्ञात, एक दैवी अशा मार्गावर. दसरा संपेल आणि त्यानंतर लगेचच कुंभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात सुरू होईल एक नवा अध्याय. पण हा अध्याय साधासुद्धा नाही मित्रांनो. हा आहे व्हिडिओ व्हिडिओच्या शीर्षकानुसार पाच भयंकर घटनांचा थरारक प्रवास. तुमच्या मनात भीतीची एक लहर उठलीच असेल की भयंकर म्हणजे नक्की काय? काळजी नसावी मित्रांनो, कारण भयंकर म्हणजे तुमच्या आयुष्यातील स्थिरता क्षणार्धात बदलून टाकणारी दैवी शक्तीने घडून आणलेले अत्यंत विशाल आणि निर्णायक बदल. ते बदल इतके मोठे असतील की तुम्हाला वाटेल, माझे जुने आयुष्य गेले कुठे? कुंभ राशीच्या जातकांनो, तुमचा मनमिळाऊ स्वभाव आता कसोटीला लागणार आहे. अनपेक्षित प्रवास घडेल, गुप्त शत्रूचा अचानक पराभव होईल आणि न पाहिलेले मानसन्मान हे सर्व एकाच वेळी तुमच्या आयुष्यात धडधडाले. ही घटना तुम्हाला धक्का देणारी असेल, पण त्यासोबतच तुमच्यासोबत असेल सकारात्मक ऊर्जा आणि यशाची प्रेरणा. जिथे तुम्हाला वाटेल की गोष्ट अडकून पडल्या आहेत, तिथे अचानक युनिव्हर्स, हे ब्रह्मांड तुमच्यासाठी नवे दार उघडतील. या पाच घटनामुळे तुमचं आयुष्य पूर्णपणे नव्वद टक नव्वद टक्क्यानं वळण घेईल आणि तुम्हाला भविष्याकडे नेणारा एक सोनेरी पूल ठरेल. मित्रांनो, हा व्हिडिओ केवळ भविष्य नाही, तर तुमच्या जीवनातील एका मोठ्या चमत्कारी बदलाचा इशारा आहे. पुढील भागामध्ये आपण याच थरारक पाच घटनेचे रहस्य उलगडणार आहोत. तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे की तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्याकडे आलेली सर्व संकटे दूर होण्यासाठी, माता दुर्गेचा आशीर्वाद राहण्यासाठी तुमच्यावरती कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने, पूर्ण भक्तिभावाने जय दुर्गा माता, जय लक्ष्मी माता, कृपा राहू द्या असे लिहा. जो अशी कमेंट पूर्ण भक्तिभावाने करेल त्याच्यावर नवरात्री संपण्याआधीच एक चमत्कारिक आनंदाची घटना घडेल. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, दसऱ्यानंतरची पहिली आणि सर्वात मोठी भयंकर घटना म्हणजे तुमच्या आयुष्यात अचानक येणारा एक अनपेक्षित प्रवास.
मित्रांनो, हा प्रवास इतका अचानक असेल की तुम्हाला तयारी करण्याची संधीसुद्धा मिळणार नाही. नोकरीतून, व्यवसायातून किंवा अगदी मित्राकडूनही तुमच्यावर ती आदळेल. तुमचा स्थिर आयुष्याचा समतोल क्षणार्धात मोडणारा हा प्रवास सुरुवातीला थोडासा भीतीदायक वाटू शकतो, कारण तुम्ही आजवर शांतपणे बांधलेले आयुष्य एका अज्ञात मार्गावर घेऊन जाणारा हा एक टर्निंग पॉईंट असणार आहे. मित्रांनो, ही भक्त ही फक्त स्थळ बदल नाही, तर ही नशिबाची गाडी तुम्हाला तुमच्या भविष्यातील ध्येयाकडे घेऊन जाणारी आहे. एक असा थरारक झेप घेऊन नेईल तुम्हाला की जिथे तुम्हाला वाटेल की गोष्टी अडकून पडल्या होत्या, तिथे अचानक हे ब्रह्मांड तुमच्यासाठी नवी दारं उघडेल. पण या प्रवासाला घाबरून जाऊ नका मित्रांनो, कारण या अनपेक्षित धक्क्यामुळे तुमच्या यशाच्या अनेक गुप्त संधी दडलेल्या आहेत. करिअर संदर्भात तुम्हाला एका अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तीशी भेट घडेल, जी तुमच्या पुढील आयुष्याची दिशा आणि दशा क्षणार्धात बदलून टाकेल. तुम्हाला व्यवसायात असणाऱ्या जे लोक व्यवसायात आहेत त्या त्यांना या प्रवासातून मोठे कॉन्ट्रॅक्ट किंवा भागीदारी मिळून तुमच्या फायनान्शियल ग्रोथची दारं उघडतील. तर त्यांना आत्मशांती हवी आहे, ज्यांना आतून एखादे पवित्र स्थान किंवा गूढ गुरु मिळू शकतील. हा प्रवास म्हणजे तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आणि तुम्हाला भविष्याकडे घेऊन जाणारा एक सोनेरी पूल असेल. त्यामुळे या बदलासाठी सज्ज व्हा मित्रांनो, कारण हा क्षण तुमच्या आयुष्याचा भाग्योदय सिद्ध करणारा ठरणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, दसऱ्यानंतरची दुसरी घटना म्हणजे अत्यंत भयावह आणि त्याचवेळी उत्कंठावर्धक असणारी आहे. आता तुमच्यावर दैवी न्याय कृपादृष्टी टाकेल, ज्याची तुमच्या यशाच्या मार्गात काटे पसरले होते, ज्यांनी तुमच्या पाठीमागे कट कारस्थान रचले होते, तुमच्या प्रगतीला अडथळा आणण्याचा प्रयत्न केला होता, त्या गुप्त शत्रूचा खेळ आता एका क्षणार्धात संपणार आहे. ऑफिसमध्ये तुमच्याबद्दल चुगल्या करणारे, व्यवसायात चुकीचे मार्ग वापरून स्पर्धा करणारे लोक आता स्वतःच्या जाळ्यात अडकून उघडे पडतील. तुमच्या मनात एक प्रकारची भीती होती, हे लोक कधी थांबणार, पण आता युनिव्हर्स, हे ब्रह्मांड स्वतः तुमच्या बाजूने उभे राहील आणि तुमच्या मेहनतीचे खरे मूल्य सर्वांसमोर आणेल. हा क्षण तुमच्यासाठी एखादा थ्रिलर चित्रपटाचा क्लायमॅक्ससारखा असेल. मित्रांनो, हा काळ केवळ शत्रूच्या पराभवाचा नाही, तर तुमच्या प्रतिष्ठेच्या पुनर्स्थापनेचा आहे. तुमच्याबद्दल चुकीची धारणा निर्माण करणारे आता शांत होतीलच आणि तुमचा आदर समाजात वाढेल. कॉन्ट्रॅक्ट्स, ग्राहक, बाजारपेठ हे सर्व आता तुमच्याकडे येतील. पण या सगळ्यामध्ये एक मोठे गुपित दडलेले आहे मित्रांनो. तुमचे शत्रू बाहेर येणार नाही, तर तुमच्या आत दडलेल्या शंका, भीती आणि नकारात्मकता ज्या आहे त्या आतल्या शत्रूवर तुम्ही निर्णायक विजय मिळवाल आणि तुमचे यश एका उंच भरारी घेण्यासाठी तयार होईल. त्यामुळे या दैवी न्यायाचा आणि अंतिम विजयाच्या क्षणासाठी तत्पर तत्परतेने तयार राहा. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, दसऱ्यानंतरची तिसरी घटना म्हणजे तुमच्या भावनिक आयुष्याला जोरदार धक्का देणारी आहे. तुमच्या जीवनात काही हरवलेली नाती असतील, ती अचानक आणि रहस्यमय पद्धतीने परत येतील. तुम्हाला अजिबात अपेक्षा नसताना शाळा, कॉलेजमधले मित्र किंवा काही हरवलेले नातेवाईक पुन्हा तुमच्या संपर्कात येतील.
ही केवळ गप्पा मारण्याची भेट नसेल, तर विस्मृतीत गेलेला तुमचा जो भूतकाळ आहे तो तुमच्या वर्तमानाचे आणि भविष्याचे दार उघडण्यासाठी परत येत आहे. ही घटना भीतीदायक वाटू शकते मित्रांनो, कारण जुन्या आठवणी, वाद किंवा बंधने पुन्हा समोर उभे राहू शकतील. पण हीच उत्कंठा आहे की नशिबाने तुमच्यासाठी कोणता गुप्त लाभ या व्यक्तीमध्ये लपून ठेवलेला आहे. ब्रह्मांड तुम्हाला थेट संदेश देत आहे, नाती कधीच तुटत नसतात, ती फक्त वेळेच्या ओघात हरवतात आणि तीच आता तुमच्यासाठी संधीची किल्ली घेऊन परत येणार आहेत. एखादा जुना मित्र तुमच्या व्यवसायात पार्टनर बनेल, ज्याच्या मदतीने तुम्ही मोठे यश मिळवाल, किंवा एखाद्या नातेवाईकाच्या मार्गदर्शनातून तुमचा अडकलेला मार्ग सुकर होईल. जीवनातील खरी संपत्ती म्हणजे पैसा नाही मित्रांनो, तर ती आहेत माणसं, ज्यांच्याकडून मिळणारी सकारात्मक ऊर्जा, पाठबळ तुमच्या भविष्याची नवी दार उघडतील. त्यामुळे जुन्या नात्याच्या या पुरागमनासाठी तयार राहा, कारण त्यात दडले आहे पुढील मोठ्या यशाचा गुंतलेला धागा. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, दसऱ्यानंतरच्या तुमच्या घरात घडणारी एक चौथी घटना एक अद्भुत आणि रहस्यमय अनुभव तुम्हाला देईल. लक्षात घ्या मित्रांनो, तुमच्या घराच्या उंबरठ्यावर दैवी शक्तीचे प्रतीक घेऊन एक शुभ वस्तू प्रवेश करणार आहे. ही वस्तू केवळ शोभेची राहणार नाही, तर ती असेल तुमच्या घराचे, कुटुंबाचे भाग्य उघडणारी किल्ली आणि समृद्धीचा गुप्त असा झरा. ही एखादी धार्मिक भेट असेल, एखादी पवित्र प्रतिमा असेल किंवा एखादी अनपेक्षितपणे मिळालेली मौल्यवान वस्तू असेल. मित्रांनो, या वस्तूचा तुमच्या घरात प्रवेशानंतर लगेच तुम्हाला एक अदृश्य आणि उत्कंठावर्धक बदल जाणवेल. घरातील तणाव, वाद आपोआप कमी होतील आणि आजारपणावर मात करण्याची ऊर्जा वाढेल. जणू कोणीतरी दैवी शक्ती तुमच्या घराची नकारात्मकता शोषून घेत आहे. मित्रांनो, या ब्रह्मांड तुम्हाला एक संदेश देत आहे की ही वस्तू केवळ भेट नाही, तर हा माझ्या तुमच्यासाठी असलेला आशीर्वाद आहे. या वस्तूमुळे तुमच्या घरात लक्ष्मीचे आगमन झाल्यासारखे वाटेल आणि आर्थिक प्रगतीचे नवे आणि अप्रत्यक्षरीत मार्ग खुले होतील. घरात येणारी प्रत्येक पवित्र वस्तू म्हणजे दैवी शक्तीचा एक गुप्त संदेश असतो. ही वस्तू तुमच्या कुटुंबात शांती, उन्नती आणि प्रकाश घेऊन येणारी असेल. त्यामुळे या शुभ शक्तिशाली प्रवेशासाठी सज्ज राहा, कारण ती वस्तू तुमच्या जीवनातील सुखाची, समृद्धीची गुरुकिल्ली ठरणार आहे. मित्रांनो, या कुंभ राशीच्या जातकांनो, अचानक तुम्हाला या दसऱ्यानंतर पाचवी घटना जी घडणार आहे ती तुमच्या आत्मविश्वासाला आकाशाला गवसणारी घालणारी असेल. तुमच्या आयुष्यात एक सुवर्ण क्षण असा येईल जिथे तुम्ही अपेक्षाची जिथं अपेक्षाही केली नव्हती तिथं तुमचं नाव गाजणार. ही घटना एखाद्या रोमांचक नाट्यमय प्रवासासारखी असेल. नोकरीत शांतपणे मेहनत करणाऱ्या तुम्हाला अचानक बॉसकडून भरभरून असं कौतुक मिळेल. जे व्यवसाय करत आहेत त्यांच्यासाठी प्रोजेक्टमुळे तुमचे नवे नाव सर्वत्र चमकेल. समाजात तुमच्या चांगल्या कामाची दखल घेतली जाईल. तुम तुम्हाला टाळ्याचा गजर ऐकायला मिळेल. तुमच्या मनात नेहमीच एक भीती होती की तुमच्या कामाचे योग्य मूल्य होत नाही, पण आता जगाला तुमची खरी किंमत कळेल मित्रांनो. त्यामुळे तुमची उत्कंठा शिगेला पोहोचेल. हा मान सन्मान केवळ एका क्षणासाठी नसेल, तर तो तुमच्यासाठी एका नव्या संधीचे दार उघडणार आहे मित्रांनो. आणि कारण मानसन्मानासोबतच नवे संपर्क, मोठी दारे तुमच्यासाठी खुली होतील. युनिव्हर्स हे ब्रह्मांड तुम्हाला सांगत आहे की तुमच्या मेहनतीचा प्रत्येक थेंब आता मोत्यासारखं चमकणार आहे. तुम्ही जिथे स्वतःला साधं समजलं होतं तिथेच लोक तुम्हाला हिरा मानतील. तुमच्या प्रामाणिक प्रयत्नाचा परिणाम कधीच वाया जात नाही हे सिद्ध करणारा हा निर्णायक क्षण असणार आहे. या अद्भुत सन्मानासाठी तयार राहा, कारण आता तुमच्यावर प्रकाश झोत पडणार आहे मित्रांनो. कुंभ राशीच्या जातकांसाठी दसऱ्यानंतरच्या काळात येणाऱ्या संकटावर आणि आव्हानावर मात करण्यासाठी तसेच आर्थिक, आरोग्य आणि करिअर संबंधी समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला एक प्रभावी आणि अतिप्राचीन असा उपाय सांगणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, ज्याचा स्वामी सहसा शनी असतो त्यांच्या जीवनातील करिअरमध्ये अडथळे दूर करण्यासाठी या अर्जेला स्रोत हा साक्षात विजयाचे दार उघडणारा आहे. अर्जेला स्रोत म्हणजे अडथळा दूर करणे, यशाचे दरवाजे उघडणे. त्यामुळे नेतृत्व, करिअर स्पर्धा किंवा ऑफिसमधलं जे राजकारण आहे यासारख्या आव्हानाचा सामना करताना हे स्रोत तुम्हाला अभेद्य कवच प्रदान करते. या पाठाचे सामर्थ्य इतके आहे की तुमच्या यशाला रोखणाऱ्या सर्व गुप्त शत्रूंना हे स्रोत त्वरित शांत करते आणि तुमच्या ध्येयाच्या मार्गातून त्यांना दूर करते. तो कसा करायचा आहे तर ते मी तुम्हाला सांगतो. सकाळी उठून आंघोळ करा. माता दुर्गा पूजा करताना दुर्गा मातेसमोर लाल फुलं अर्पण करून दुर्गा सप्तशतीमधील अर्जेला स्रोताचा पाठ सलग तीन वेळा पठण करा. मित्रांनो, अर्जेला स्रोतामधील रूपदेही, जयदेही, यशोदेही, दोषोदेही या मंत्राचा जप करा आणि देवीचा आशीर्वाद घेऊन आपल्या रोजच्या कामाला लागा. मित्रांनो, हा उपाय तुम्हाला दसऱ्यानंतर येणाऱ्या भयंकर बदलावर आणि आव्हानावर विजय मिळवण्यासाठी आवश्यक असलेलं दैवी बळ आणि मानसिक स्थिरता तुम्हाला देईल. कुंभ राशीच्या जातकांनो, दसऱ्यानंतरच्या या सात भय पाच भयंकर घटनांमधून तुम्हाचा झालेला प्रवास आता एक पूर्णत्वास येणार आहे. तुम्ही पाहिलं आहे की तुमची स्थिर समतोल कसा एका थरारक वाळवंटीत सापडला आणि अनपेक्षित प्रवास, गुप्त शत्रूचा निर्णायक पराभव आणि स्वप्नामधून मिळालेले गूढ संकेत हे तुमच्या मनात जुन्या अपयशाची जी काही भीती होती, शंका होती, त्या सर्वांवर तुम्ही निर्णायक विजय मिळवू शकाल.
आता हे लक्षात ठेवा मित्रांनो, तुमच्या जीवनातील प्रत्येक अडथळा, थांबलेली संधी हे केवळ युनिव्हर्सने तुमच्या पुढील मोठ्या यशासाठी तयार केलेले एक गुप्त शिकवण होती. तुमचा आत्मविश्वास, सकारात्मकता आता शिगेला पोहोचलेली असेल. तुमचा हा नवा अध्याय प्रकाशमान, यशस्वी आणि सुख समृद्धीने भरलेला असेल. त्यामुळे जुन्या भीतीवरती मात करा, या नव्या संधी स्वीकारा आणि विश्वासाने पुढे चला, कारण हे ब्रह्मांड तुमच्या सोबत आहे आणि तुमच्या मेहनतीला योग्य साथ देत आहे. हा बदल स्वीकारण्यासाठी आणि आमच्या जीवनातील प्रत्येक सकारात्मक क्षण जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबतच ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येकाने कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने जय माता लक्ष्मी, जय माता भद्रकाली असे लिहा. तुमच्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहील.